shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 मे, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत वैशाख महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर पिंपळ पौर्णिमा या नावाने सुद्धा ही पौर्णिमा ओळखली जाते. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं का म्हटलं जातं? कारण आज या वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशीच बघा गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि गौतम बुद्ध हे भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो आणि म्हणूनच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाचे उपाय, सेवा, उपासना या देखील केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहेत. असे 2 शब्द मी तुम्हाला सांगणार आहेत जे तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी बोलायचे आहेत. जर तुम्ही हे 2 शब्द बोलले तर एका रात्रीत तुमची अपूर्ण इच्छा ही पूर्ण होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या नष्ट होतील. असे हे अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी 2 शब्द मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अनेकदा आयुष्यात खूप मेहनत करूनही आपल्याला यश मिळत नाही, आपल्या मनातील इच्छा आकांक्षा या पूर्ण होत नाही. फक्त आणि फक्त आपल्या पदरी येते ती म्हणजे निराशा, अपयश हे आपल्या पदरी पडत असतं. अशा वेळी काही आपल्याला सुचत नाही, पण जर आपण हा एक उपाय केला तर आपल्या आयुष्यात हवं ते आपल्याला मिळू शकतं. असं म्हणतात की या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे, त्यामुळे प्राचीन काळापासूनच ऋषीमुनी या मंत्राचा जप करायचे. शास्त्रानुसार जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी या एका मंत्राचा जप केला तर तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होऊ शकतात. एवढंच काय तर बघा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे देखील होऊ शकतं आणि म्हणूनच मी तुम्हाला हा एक आज अत्यंत प्रभावी मंत्र जो आहे तर तो तुम्हाला सांगणार आहे.
आजचा दिवस म्हणजे पौर्णिमेचा दिवस, माता लक्ष्मीची उपासना करणारा दिवस. या दिवशी जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने माता लक्ष्मीची उपासना करतो त्या व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणूनच आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची आणि चंद्रदेवाची कोणतीही उपासना, उपाय, सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही आज झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र म्हणा. हा मंत्र म्हटल्याने संपूर्ण पौर्णिमेचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर मी तुम्हाला जो प्रभावी मंत्र सांगणार आहे या मंत्राचं पठण तुम्ही फक्त आज पौर्णिमेच्या दिवशीच नाही तर तुम्ही दररोज देखील करू शकता. दररोज तुम्ही रात्री तुमचं जेवण झाल्यानंतरनं जेव्हा तुम्ही झोपायला तुमच्या बेडवरती जाता तेव्हा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. किंवा ज्यांना नेहमी या मंत्राचं पठण करणं शक्य नसेल अशांनी फक्त पौर्णिमा या दिवशी केलं तरीही चालेल. हा मंत्र आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख जे आहे तर ते दूर करत असतो. वाईट वेळ जी आहे तर ती आपली संपवत असतो. आपल्या जीवनातील क्लेश असतील तर ते देखील क्लेश दूर करत असतो. तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर ही भीतीसुद्धा या मंत्राने नष्ट होते. जीवनात काही निराशा असेल तर ती देखील दूर होते. आणि त्यामुळे शास्त्र सांगते की झोपण्यापूर्वी हा एक मंत्र नक्की म्हणावा. तर आता मंत्र कुठला आहे तर ते पहा. तर मंत्र असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर पुन्हा एकदा मी मंत्र सांगते, तसा हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तुम्ही तिथून सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. तर बघा, मंत्र पुन्हा तुम्हाला एकदा सांगते, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा या मंत्राचा जप किती वेळा करायचा? तुम्ही 1 वेळा करू शकता, 5 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता, 21 वेळा करू शकता किंवा 108 वेळा देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. करून पहा. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा बेडवरती बसून तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आणि जेव्हा तुम्ही बेडवरती बसणार आहे त्यावेळी तुमची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशा सोडून तुम्ही कुठल्याही दिशेकडे तोंड करून या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. करून पहा. जर तुम्ही हा अतिशय प्रभावी मंत्र रात्री झोपण्यापूर्वी जर म्हटले तर तुमच्या मनातील वाईट विचार हे निघून जातील. दिवसभर जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचं टेन्शन असेल त्यामुळे रात्री तुम्हाला शांत झोप लागत नसेल तर ती समस्या देखील या मंत्राने दूर होते. वाईट स्वप्न तुम्हाला पडत असेल तर ते देखील दूर होतात. झोपेच्या काही समस्या असेल तर त्या देखील नष्ट होतात. यामुळे तुम्ही आजपासून दररोज या मंत्राचं पठण करून झोपा.
आणि सकाळी उठल्यानंतरनं तुम्ही चमत्कार बघू शकतात. तुमचा उगवणारा जो दुसरा दिवस असणार आहे तो खूप चांगला असणार आहे. तो दिवस तुमच्यासाठी खूप लकी ठरू शकतो. त्या दिवसात तुमची सगळी महत्त्वाची कामं हे देखील पूर्ण होईल. तर असा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.